महाराष्ट्रातलं, या जगातली पहिलं महिला आरक्षण जर कोणी काढलं असेल, आता हे राजकारणी काही तापा आणू द्या, पण पहिलं महिला राजकारण जर कोणी आणलं असेल आरक्षण, तर भगवान शंकरानं. कधी आणलं ऐका, स्वतः फिरायला नंदीवर, पोऱ्या फिरायला उंदरावर आणि बायको फिरायला वाघावर. काय डोकेबाज घरी. बायको फिरायला वाघावर, पोऱ्या फिरायला नंदीवर आणि बाप फिरायला, पोऱ्या फिरायला उंदरावर, बाप फिरायला नंदीवर आणि बायको फिरायला वाघावर. महिलांना पहिल्यापासून, आणि शंकर बिचारा नंदीवर, बैलावर. मग शंकर पहिल्यापासून बैलावरच आहे. आजही बी शंकर. आता शंकर झोळीच्या द्वारे वडितो, पार्वती स्कूटीवर मिटिंगला गेली आणि शंकर वडितोय घरात डोळ्या, गबस रड नको, आई मिटिंगला गेली, गबस रड नको, आई मिटिंगला गेली. तेवढ्यात ती बाई आली, गबस रड नको, आपली आई आली, गबस रड नको, आपली आई आली. तो म्हणला, माई एकट्याची आली, तू इथं दिंडीत गेली. ए ऐका आता, हा गडी कसा झाला तयार? ए ही देवी कशी तयार झाली आहे का? बाह्य भाग आहे बरं का हिचा. नंतर कोणता भाग पाहायचा आहे? अंतर्भाग. आता कोणता भाग आहे? बाह्य भाग. शाळेतले पोरं पटकन बोला. पप्पाचं आणि मम्मीचं भांडण झालं, सगळ्यात जास्त स्पीडमध्ये कोण बोलती? मम्मी, करेक्ट. आणि भामट्यावानी खाली मान घालून कोण ऐकतो? पप्पा, करेक्ट. मग आपल्या घरात भामटा कोण? पप्पा. घरातला हेडमास्तर कोण? मम्मी, करेक्ट. बोलायला आणणारे पोरं पटकन. पप्पा सगळ्यात जास्त घरात कोणाला घाबरत्या? बस, हा 4 गुरुवारचा प्रसाद आहे. हे म्हणले ए, यांनी त्यांना हलवलं. शंकर म्हणले बोला. हे म्हणले आपलं काय म्हणणं नाही, यांच्या संग आले तुम्ही उघडा डोळे ना आमचा हो द्या कार्यक्रम. मी या सगळ्यांनी शंकराला सांगितलं तुम्ही बायको करावा अशी आमची इच्छा आहे. शंकर म्हणले मी बायको करायला नाही म्हणलो कवा, पण मला बायको द्यायला उठलाय कोण? दिवस फिरले कोणची? काही नवरदेव काय साधा आहे का तू? अंगाला भस्म, गळ्यात साप, राहला नदीवर, फिराया नदीवर. तो का आपला नवरदेव आहे का? भाड्याच्या गाडीत येणार.
35 रुपयाचा चष्मा घेणार लिंबा खालचा, हायवेला मिळतो ना तो, आता 100ला झालाय, नाही तर 35 होता पाहिजे. हे म्हणले बायकोची जबाबदारी आमची. महिला मंडळ, ह्या बाईनं, महिला मंडळ, पार्वतीनं असा वर मागून गेला होता, मी कुठेही जरी जन्म घेतला तरी नवरा मला भगवान शंकरच राहील, दुसऱ्या कोण जमणार नाही. तिनं हिमालयाच्या पोटी जन्म घेतला तरी शंकरच आणि दक्षेच्या पोटी घेतला तरी शंकरच. यांनी सांगितलं आम्ही बायको तुम्हाला द्यायला तयार आहे. ए, आम्ही बायको द्यायला तुम्हाला तयार आहे. आणि बायको त्यांनी पाहिली होती. ए, ब्रह्मदेव विष्णूंनी बायको पाहिली होती. शंकराला म्हणले तुम्ही फक्त तयार व्हा. ते म्हणले तयार आहे मी. आता बायको पाहायची म्हणजे त्याला गोष्टी नाही, बायको पाहायला चार गोष्टी लागतात. अशी बोगसगिरी चालत नाही ती, कोणी उठायचं नाही हे असं नाही चालत. बायको पाहताना चार गोष्टी पाहाव्यात. बायकोच्या नाकाचा शेंडा सणसणीत असावा, असा नियम आहे. नाही तर बायको इतकी स्मार्ट, एकानं नथ केली बायकोला, नथ नागपुडीच वर वहिन, त्यानं दामन तापावला, नागपुडी घातला. काय बायकोच्या नाकाचा शेंडा सणसणीत असावा. ए भाग्यवान स्त्रीचं कपाळ उंच असतं, स्त्रीच्या आरपार पायात प्रकाश नसावा, बायको रंगाने सावळी असावा, असा नियम आहे. अजून एक गोष्ट आहे पण ती तुमच्या ध्यानात नाही येणार. आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते. घरी गेले हो, घरी गेले हो, घरी गेले हो, घरी गेले हो.